नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे शासनाच्या वतीनं नाफेड मार्फत खरेदी सुरू करण्यात आली. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये असलेल्या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं. या संदर्भात विदर्भ सत्यजितचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खरेदी केंद्रावर जाऊन माहिती घेतली. शेतकरी, हमाल वर्ग व अधिकारी वर्ग यांनी अगदी व्यवस्थित माहिती दिली असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या मालाची नोंदणी करावी व माल नाफेड केंद्रावर खरेदीसाठी आणावा, असे खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक वडुळकर साहेब यांनी सांगितले.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आज आलो आहोत मार्केटमध्ये, मेहकर येथील कॉटन मार्केटमध्ये नाफेड मार्फत या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात आपण काही शेतकरी आहेत आणि खरेदी विक्री म्हणजे जे नाफेडचे अधिकारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेणार आहोत. अगोदर एक नाफेडचे मुकदम आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संतोष ताकतोडे.
तुम्ही मुकदम आहे का इथलचे?
हो.
बरं, ते काय प्रोसिजर आता, कसं आहे माल आणण्यात शेतकऱ्यांना कसं काय आता?
आम्हाला 12 मावचरचा माल पाहिजे.
बर.
जुना आणि डागी चालत नाही.
बर.
आणि चाळणी करून घेतो आम्ही.
बर बर, किती?
50-700चं वजन घेतो.
50-60?
50 किलो 700 ग्राम.
700 ग्रॅम. किती आम्हाला सगळे?
एकूण 3 काट्याचे समजा 30, 35, 40 आम्हाला.
बरं, किती माल येते बरं रोजचा आता?
रोजचा 400-500 क्विंटलची खरेदी होते.
बर, काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप बसू.
शेतकरी का तुम्ही?
हो, शेतकरी गाडीवाला.
बर, तर माल आणला का तुम्ही?
हो, लोकांचा माल.
बरं, लोकांचा आहे का?
हो, कास्तकाराचा.
काय नाव आहे तुमचं?
हा, उद्धव भालेराव.
शेतकरी तुम्ही?
शेतकरी, बदनापूर. हां, आणायचा आम्हाला माल, पाणीसाठी आलो आम्ही इथे पहिले.
माल आणला का? बर.
आणि पाहिल्यानंतर आम्ही इथे माल आणणार आहे.
बर.
तर जरा वातावरण चांगलं वाटते, जरा साफसूफ, जरा चांगले माल, काही धिंगाणा होत नाही, काय नाही ते.
हम्म, हम्म.
मालाची चांगली व्यवस्था इथं सर्व कर्मचारी पण काही त्रास नाही.
बर.
माणसं आपली जे सर्व काही अडचण नाही. सारंगपूरची मंडळी आणि मादनीची मंडळी असल्यामुळे काही अडचण नाही.
बर बर. मामा, काय नाव तुमचं?
मधुकर बाजीराव धोंडगे.
तुम्ही काही सोयाबीन आणलं का मग इथं नाफेड?
नाही नाही, काही नाही आणलंय, पाहुण्या संग आलो इथं.
हा, पाहुण्या संग आणलं का? बरं, कोण्या गावचे आहे तुम्ही?
मालेगाव.
बर. काय नाव तुमचं?
प्रभाकर धोंडगे.
सोयाबीन आणलं का तुम्ही?
हो.
किती?
ते 40 पोते आणले.
बरं, काय भाव भेटतो इथं सोयाबीनचा हमी भाव?
हमी भाव 4893.
बर, आणि मार्केटमध्ये काय, खुल्या मार्केटमध्ये?
खुल्या मार्केटमध्ये काय 4041 42 चालू आहे, 44 लोक.
इथं नंबरवारी घ्यावं लागतंय का?
हो, इथं नंबरवर.
नोंदणी करावं लागत असेल ना अगोदर?
हो, नोंदणी.
नोंदणी केली होती का तुम्ही?
हो, केली.
काय नाव तुमचं?
हा, प्रवीण अशोक हिवाळे.
बरं, तुम्ही आम्हाला काही इथलचे?
हो.
बरं, कसं मग आता शेती माल आणता शेतकरी, कशी मोजणी करता, काय असतं तुमचं?
आम्ही त्यांची मोजणी व्यवस्थित सोयीस्कररित्या करतो आणि त्यांना त्यांचं मात्र वगैरे त्याच्या पोत्यात भरून देतो नंतर झालेलं.
बर.
आणि शेतकऱ्यालाही आमच्यापासून कोणताही त्रास नाही आणि त्याचाही त्रास आम्हालासुद्धा नाही, कारण की आम्ही काम व्यवस्थित करतो.
बर बर. नाफेडचे अधिकारी आहेत आपल्यासोबत, खरेदी विक्री संघाचे. नाफेडची नोंदणी कशी होती, खरेदी कशी होती, शेतकरी माल कधी आणावं लागते आणि भाव काय असेल, किंवा या ठिकाणी आज आल्यानंतर मालाची मोजणी कशी होती, या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच काही माहिती घेऊया. नाव काय आपलं?
माझं नाव गिरीश वडुळकर, व्यवस्थापक, मेहकर तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री संस्था, मेहकर.
बर, तर नाफेडची खरेदी सुरू केलेली आहे शासनानं, ती किती तारखेपासून चालू झाली?
हां, हे खरेदी झाली 15/11/2024 पासून.
बर, कसं आहे आता या खरेदीचं नेमकं नोंदणी कशी करायची, शेतकऱ्यांना माल कसा आणायचा?
नोंदणी कास्तकारांनी आमच्याकडे 24-25चा पेरा असलेला सातबारा, त्यासोबत 8 अ, आपलं आधार कार्ड आणि राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुकाची झेरॉक्स ही आणून आमच्याकडे द्यायची.
हम्म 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 बर. हम्म
आम्ही त्याची छाननी करतो, बरोबर असल्याची खात्री करतो आणि त्यानंतर जे NEMLचं पोर्टल आहे नाफेडचं, त्यावर त्याची नोंदणी केली जाते.
हम्म हम्म बर, किती नोंदणी झाली वर शेतकऱ्याची आतापर्यंत?
आता पाहतो 3116 कास्तकारांची नोंदणी झालेली आहे.
बर.
नाही, 3116 कास्तकारांचे अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहे.
बर.
त्यापैकी 1781 कास्तकारांची ऑनलाईन नोंदणी झालेली आहे.
बर.
त्यापैकी 1335 अर्ज अद्याप पेंडिंग बाकी आहेत.
बर.
नोंदणी झालेल्या अर्जापैकी 1282 कास्तकारांना आम्ही SMS पाठवलेले आहेत.
हं. बर, समजा नोंदणी, समजा आज केली नोंदणी तुम्ही, समजा त्या कास्तकाराचा नंबर आला, त्यांना तुम्ही मेसेजद्वारे सांगते की बा या तारखेला तुमचा माल घेऊन या?
हां. हो, आम्ही कास्तकारांना एक दिवस आधी मॅसेज देतो आणि आमची एकच अशी संस्था आहे मेहकरची की ती कास्तकारांना फोन करते आणि तुमचा माल आमच्या केंद्रावर घेऊन या आणि किती आणायचा, तुमचा सातबाऱ्यावर किती माल बसतो हे पण आम्ही कळवतो.
हां. बर. बर बर. हं. हं. म्हणजे मॅसेजवरच अवलंबून राहत नाही तुम्ही, त्याला फोन करून संपूर्ण व्यवस्थित माहिती सांगता, म्हणजे त्याच्या बेजाऱ्या झाल्या नाही पाहिजेत.
मॅसेजवरच अवलंबून राहत नाही. हां,
बरं, आतापर्यंत किती खरेदी झाली असेल?
झालेली आतापर्यंत 3392 क्विंटल खरेदी झालेली आहे.
बरं, नाफेडचा भाव काय मग आता?
नाफेडचा भाव हा 4892 रुपये क्विंटल.
बरं,
परंतु सुरुवातीला कास्तकारांची नोंदणी ही NEML पोर्टलवर बगर OTPची होत होती. त्यावेळेस कास्तकारांची नोंदणी ही फार मोठ्या प्रमाणात झटपट होत होती. परंतु यावर्षी शासनाने पोर्टलमध्ये बदल करून OTPचा पोर्टल टाकल्यामुळं त्या पोर्टलवर कास्तकारांची नोंदणी ज्या ठिकाणी 5 मिनटं लागायचे त्या ठिकाणी 15 ते 20 मिनटं नोंदणी करता लागतात. त्यामुळे शासनाने आम्ही मागणी करून पहिले एकच ID दिली होती. त्यानंतर शासनाकडे आम्ही विनंती केली, त्यानंतर शासनाने एक महिन्यानंतर दुसरी ID दिली. परंतु दोन्ही IDवर पण OTPचं पोर्टल असल्यामुळं रोज जास्तीत जास्त 30 ते 40 कास्तकारांचीच नोंदणी होते.
म्हणजे काही अडचण आहे का त्याच्यामध्ये?
त्यामुळं
शासनानं काय करायला पाहिजे असं काही आहे का त्याच्यामध्ये?
शासनाने त्यामध्ये फक्त OTPचं ही सिस्टीम बंद करावी. त्यामुळे कास्तकारांची नोंदणी लवकरात लवकर होऊन त्यांना मॅसेज जाईल, त्यांच्या खरेदीचा नंबर लवकर लागेल आणि त्यांचा माल पण लवकर खरेदी केला जाईल. आता खरेदी केलेला माल हा आम्ही वेअरहाऊसला साठवतो. ज्यावेळेस वेअरहाऊसला पण यावेळेस एकच पॉईंट चालू होता, परंतु आम्ही वारंवार पाठपुरावा करून त्यांच्या RM साहेबांशी बोललो तर त्यांनी कालपासून त्या ठिकाणी 4 पॉईंट सुरू केले. नाहीतर एक ट्रक 4 ते 5 दिवस उभा राहायचा, त्यामुळे त्या ट्रकची खुटी देखील संस्थेवर पडायची. आता लोकल ट्रक म्हटले की शासनाचे भाव हे कमी आहेत वाहतुकीचे आणि लोकलचे भाव हे जास्त आहेत, त्यामुळे ते संस्थेला परवडणारे नाही. आणि त्यामध्ये ट्रक 4-4 दिवस उभे राहिल्यानंतर 1500 रुपये रोजनुसार एका ट्रकची खुटी द्यावी लागते. आता त्यांनी 4-4 पॉईंट सुरू केल्यामुळे आता ट्रक पण लवकर उतरवल्या जातील आणि शासनाला पावत्या लवकर जातील, कास्तकारांना पेमेंट लवकर होईल, याची आम्ही दक्षता घेतो.
हे होते खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक वडुळकर साहेब आपल्यासोबत. त्यांनी नाफेडबद्दल शेतकऱ्याची नोंदणी कशी करावी, OTPमुळे कशी अडचण येत आहे आणि शासनाने काय करायला पाहिजे या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.